शेअर मार्केटमधून चांगला फायदा करून देऊ असं सांगून इचलकरंजीतील इनवेल्दी शेअर मार्केट कंपनीच्या माध्यमातून 9.5 लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी दीपक यादव यांच्या फिर्यादीनुसार 6 जणांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. इचलकरंजीतील सांगली रस्त्यावर दीपक यादव राहतात. पुण्यातील 6 जणांनी त्यांची आर्थिक फसवणूक केली आहे. 3 जानेवारी 2024 ते 8 मे 2024 या कालावधीत इनवेल्दी शेअर मार्केट कंपनीच्या नावानं सुमारे 9,55,500 रुपये घेतले. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणूक करून चांगला परतावा देऊ असं सांगितल्यानं दीपक यादव यांनी पैसे दिले, पण त्यानंतर त्या 6 जणांनी पैशाचा कोणताही परतावा दिला नाही. त्यामुळं फसवणूक झाल्याबद्दल यादव यांनी रामस्वरूप नामदेव, आरव देशमुख, कुणाल अग्निहोत्री, मान्यता कदम, नम्रता देसाई, ब्रिजेश शहा या 6 जणांच्या विरोधात गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवून चांगला परतावा मिळवून देऊ अशी बतावणी करून आजवर हजारो जणांची आर्थिक फसवणूक झाली आहे. पण तरीही जनता शहाणी होत नाही. पैशाचा लोभ सुटत नसल्यानं असे ठकसेन सर्वसामान्य लोकांना सहज फसवतात.